Lokprashna news twenty four, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
मुंबई महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची संयुक्त मुलाखत झाली. खासदार संजय राऊत आणि दिग्दर्शक महेश मांजरेकर यांनी ठाकरे बंधूंची मुलाखत घेतली. या मुलाखतीत मांजरेकरांनी मुंबईकर म्हणून काही मुद्द्यांबद्दल चिंता व्यक्त करत प्रश्न विचारले. त्यांनी काही अनुभवही सांगितले. याच मुद्द्यावरून भाजपचे नेते आणि राज्याचे सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार यांनी मांजरेकरांना सुनावले.
यांच्या बोलण्याला मुंबईकर आणि राज्यातील जनता बिलकुल गांभीर्याने घेत नाही. देवेंद्र फडणवीस यांचं नेतृत्व, कर्तृत्व आणि पारदर्शी कारभाराचा त्यांनी घातलेला महाराष्ट्रातला पायंडा हा पथदर्शी आहे. हा पथदर्शी भ्रष्टाचार विरहित गुड गव्हर्नन्सचा पाया आहे. देवेंद्र फडणवीसांची महाराष्ट्राबद्दल असलेली कमिटमेंट आहे आणि ज्यामुळे अडचणीत आले. आता कोणाला किती नोटिसा भ्रष्टाचारासाठी गेल्या आहेत त्या उद्धव ठाकरेंच्या पक्षातल्या आणि राज ठाकरेंच्या पक्षातल्या लोकांबद्दल त्यांनी बघावं आणि त्यामुळे त्यांनी तर भ्रष्टाचारावर बोलणं या अगोदर आपल्याकडे स्वतःकडे चार बोटं काय ते बघावे.
लोकप्रश्न न्यूज ट्वेंटी फोर, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.